नमस्कार, मी Anagha Thakur. मी पंचवीस वर्षांची आहे. मी फायनान्समध्ये पोस्ट ग्रॅज्युएट आहे. गेले चार साडेचार वर्ष मी फायनान्शियल अनालिस्ट म्हणून जॉब करते आहे. लहानपणापासूनच मी क्लासिकल डान्स शिकते, तसेच बालराज्य नाट्य केली किंवा अ, लोकनृत्याचे शोज करायचे मी. अ, त्यानंतर कॉलेजमध्ये रुपारेलकडून इंटर कॉलेजेट स्पर्धांमध्ये मी भाग घेतलेला आहे. अ, मराठी एकांकिका, हिंदी एकांकिका, स्किट्स, माईम या सगळ्या स्पर्धेत मला अ, काम करायची संधी मिळाली. अ, त्यानंतर मी काही ज्वेलरी आणि क्लोथिंग ब्रँडसाठी मॉडेलिंगसुद्धा केलेलं आहे. सो माझा आणि स्टेजचा खूप पहिल्यापासूनचा जवळचा संबंध आहे. अ, आणि ब्युटी पेजंटमध्ये भाग घेण्याची माझी फार पूर्वीपासूनची इच्छा होती. सो मी Shravan Queen दोन हजार पंचवीस याचे ओपनिंग डेटसाठी फार वाट पाहत होते आणि तो दिवस आलाय. सो मला खूप आनंद होईल या स्पर्धेत भाग घ्यायला आणि मी खूप प्रयत्न करेन अ, ही स्पर्धा जिंकण्यासाठी. अ, स्वभावाने मी फार जिद्दी आहे आणि एखादी गोष्ट ठरवली तर ती मी मिळवण्याचा शंभर टक्के प्रयत्न करते.